नमस्कार. अंड्याचे नेहमीचे तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हे अंड्याचे काप बनवून बघा. अतिशय चविष्ट, कुरकुरीत, खमंग असे हे अंड्याचे काप तयार होतात. बनवायला सोपे आणि खायला तितकेच अतिशय चविष्ट असे हे अंड्याचे काप तयार होतात. दोन घास जास्त जेवाल किंवा नक्कीच दोन चपात्या जास्त खाल असे हे अंड्याचे काप तयार होतात. एक वाटण तयार करून घेणार आहोत. वाटण तयार करण्यासाठी इथे 7 ते 8 लसूण पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा, एक आपण हिरवी मिरचीचा वापर करणार आहोत. हिरवी मिरची ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर करून वाटण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आलं, लसूण आणि मिरचीचं वाटण छान बारीक करून झालेलं आहे. आपण हे बाजूला ठेवून देणार आहोत. तर इथे आपण आता 4 उकडून घेतलेली अंडी आहेत. अंड्याचे काप करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार काप करून घेऊ शकता. इथे जाडसर असे काप करून घ्यायचे म्हणजे पिवळा बलक आहे तो वेगळा होत नाही. अशा पद्धतीने अंड्याचे आपण काप करून घेणार आहोत. जाडसर असे काप तयार करून घ्यायचे आहेत. अंड्याचे पातळ काप करू नका, नाहीतर मग पिवळा बलक आहे तो वेगळा होण्याची शक्यता असते. तर इथे जाडसर असे आपण काप करून घेणार आहोत. इथे पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अंड्याचे काप करून घेऊ शकता. असे काप जमत नसतील तर तुम्ही अंड्याचे दोन तुकडेसुद्धा करून घेऊ शकता. तर अशाच पद्धतीने आपण आता सर्व अंड्याचे काप करून झालेले आहेत. जाडसर असे अंड्याचे तुकडे करून घ्या म्हणजे छान असे काप तयार होतात. अंड्याचे काप आपण आता बाजूला करून आपण मसाला तयार करून घेणार आहोत. आलं लसूण पेस्ट आपण जी तयार करून घेतलेली आहे ती आपण आता इथे ताटामध्ये काढून घेतलेली आहे आणि आपण आता ह्याच्यामध्येच लाल तिखटाचा वापर करणार आहोत. लाल मिरची पावडर जी तिखटवाली आहे ती आपण अर्धा चमचा इथे वापरणार आहोत. लाल तिखट मिरची पावडर ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. अंड्याचे काप छान चटपटीत होण्यासाठी इथे आपण 1 चमचाभर लिंबाच्या रसाचा वापर करणार आहोत. लिंबाचा रस नसेल की म्हणजे लिंबू नसेल तर तुम्ही आमचूर पावडरसुद्धा इथे वापरू शकता. अर्धा चमचा आपण इथे चिकन गरम मसाला वापरणार आहोत. गरम मसाला तुम्ही कोणताही वापरू शकता. तर इथे आपण अर्धा चमचा गरम मसाला वापरणार आहोत. चवीनुसार मीठ, अर्धा चमचाभर आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. या मसाल्यामध्ये तुम्हाला जर बटर आवडत असेल तर तुम्ही बटरचासुद्धा वापर करू शकता. तर इथे आपण अर्धा चमचाभर तेलाचा वापर केलेला आहे. आता सर्व मसाले आपण मिक्स करून घेणार आहोत. अतिशय चविष्ट असे हे अंड्याचे काप तयार होतात. नक्की एकदा अशा पद्धतीने हे अंड्याचे काप बनवून बघा.
पावसाळ्यात शक्यतो आपण अंड्याचे पदार्थ जास्त प्रमाणात खातो, तर नेहमीचे तेच ते पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हे अंड्याचे चटपटीत असे काप बनवून बघा. अतिशय चविष्ट, खमंग आणि अगदी कुरकुरीत असे काप तयार होतात. अचानक कोण पाहुणे आले किंवा जेवण काहीच बनवायला सुचत नसेल तर अशा पद्धतीने जर तुम्ही हे काप तळून चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा ब्रेडबरोबरसुद्धा खाऊ शकता. अंड्याचे काप आता मसाल्यामध्ये आपण व्यवस्थित असे मिक्स करून झालेले आहेत. तर इथे आपण आता एका डिशमध्ये अर्धी वाटीभर बारीक रव्याचा वापर करणार आहोत. बारीक रवा नसेल तर जाड रवा तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. आपण इथे फक्त रव्याचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला जर रव्यामध्ये तांदळाचं पीठ मिक्स करायचं असेल तर तुम्ही तांदळाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे आता रव्यामध्ये आपण चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे आणि पाव चमचा आपण इथे लाल तिखट आणि 2 चिमूटभर आपण इथे हळदीचा वापर केलेला आहे. रव्यामध्ये व्यवस्थित असे मसाले मिक्स करून झाल्यानंतर जे आपण अंड्याचे काप तयार करून घेतलेले आहेत ते आता व्यवस्थित असे घोळवून घेणार आहोत. उलटपलट करून अशा पद्धतीने आपण रवा व्यवस्थित असा लावून झालेला आहे. एका फ्रायपॅनमध्ये आपण तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर इथे आपण अंड्याचे काप रव्यामध्ये घोळवून घेतलेले आहेत, ते आपण इथे आता तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका. गॅसची फ्लेम जर मोठी केली तर मग करपण्याची शक्यता असते. करपल्यामुळे चव जास्त चांगली लागणार नाही. तर अगदी स्लो गॅसवर आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत एक बाजू छान तळून झाल्यानंतर आपण पलटी करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता, एक बाजू छान तळून झाल्यानंतर आपण पलटी करून घेणार आहोत. दोन्ही बाजूने छान खरपूस, खमंग आणि अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला छान अंड्याचे काप आहेत ते आपण तळून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता, छान खमंग कुरकुरीत असे अंड्याचे काप तयार करून झालेले आहेत. गॅस बंद करायचा आहे. तर इथे आता अंड्याचे काप तळून झालेले आहेत आणि वरून आवडत असल्यास बारीक चिरलेल्या कोथिंबिरीचा वापर करू शकता. मस्त खमंग, कुरकुरीत आणि चटपटीत असे अंड्याचे काप तयार करून झालेले आहेत. गॅस बंद करायचा आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे अंड्याचे काप बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. जेवताना तोंडी लावण्यासाठी असे जर हे अंड्याचे काप बनवून दिलेत तर नक्कीच 2 घास जास्त जेवतील किंवा नक्कीच 2 चपात्या जास्त खाल. असे हे चटपटीत अंड्याचे काप तयार होतात. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे अंड्याचे काप बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.